आजच्या प्रजासत्ताक दिन निमित्त जमलेले सर्व वैरागतील ज्येष्ठ नागरिक, वडीलधारी मंडळी, सर्व गुरुजन वर्ग, पोलीस स्टेशन, नगराध्यक्ष, सर्व सदस्य, सर्व नगरपंचायतचे कर्मचारी, आज आपला प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत आहोत सत्याहत्तरावा. या प्रजासत्ताक दिन म्हणजे हे लोक, ह्याचा अर्थ असा की लोकांचं राज्य, हे लोकांचं राज्य आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना एकोणीसशे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली प्रजासत्ताक राज्यघटना आपली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली आणि ती अंमलात आणली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली. म्हणून आपण हा दिवस उत्साहाने साजरा करतो. तसंच आपण नगरपंचायततर्फे मी सगळ्याला आपण पाणी पुरवठा असेल आणि स्वच्छता बाबतीत दोन शब्द सांगणार आहे. कारण पाणी पुरवठा हा आमचा दर दोन दिवसाला आम्ही चाळीस चाळीस मिनिटं ते पन्नास मिनिटं पाणी सोडतो, पण आपण काटकसरीने पाणी वापरावं हीच मी नगरपंचायततर्फे विनंती करतो. तसंच स्वच्छता बाबतीत सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना एक सांगू इच्छितो की आपण जी गटारीत बाटली टाकतो, तर पिशव्या टाकतो, तर ह्याचा आपण सगळ्यांनी प्रत्येकाने समजून सांगितलं पाहिजे की बाबा बाटली असेल, तुमचं कप असतील किंवा प्लॅस्टिक पिशवी, आपल्या घरात डस्टबिन असेल किंवा एखाद्या खोक्यात टाकावं आणि आमच्या घरटा गाडीत ते टाकावं, जेणेकरून गटारी तुंबणार नाहीत आणि आपलं आरोग्य धोक्यात येणार नाही. तसंच दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शौचालय. तर विद्यार्थ्यांनी आपल्या घरात एक हट्ट धरावा की शौचालय ज्यांच्याकडे नाही त्यांनी शौचालय बांधलं पाहिजे, ही तुमचा हट्टच महत्वाचा आहे. तसंच दुसरी गोष्ट एक महत्वाची अशी आहे की मला सांगायचं आहे की विद्यार्थी आणि विद्यार्थी, कारण आपण घरात हट्ट करतो तर आपले वडील असतील, आपला मोठा भाऊ असेल तर आपल्या हट्टाला कधीच नाही म्हणणार नाही. तर एक महत्वाचं असं आहे की जे व्यसनाच्या आहारी गेले, दारू असेल, सिगरेट पुडी असेल, तर त्याला आपल्या वडिलांना बोलवायचं आणि आपल्या डोक्यावर हात ठेवायचा आणि म्हणायचं, बाबा माझी शपथ घेऊन तुम्ही सांगा की इथून पुढे दारू पिणार नाही, सिगरेट ओढणार नाही किंवा पुडी खाणार नाही. आणि ही जर तुम्ही केलं तरच त्यांचं व्यसन सुटणार आहे, नाही तर तुम्ही म्हणा मी घरी जाणारच नाही. नाही तर तुम्ही सांगा आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला तुम्ही डबा आण, त्याच्या डब्यात जेवा, पण घरी जेवणार नाही पाच सहा दिवस, त्याच्याशिवाय ही व्यसन सुटणार नाही. म्हणून माझी सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्ही असं करून बघा, शंभर टक्के आपल्या घराचे वडील असतील, आपले भाऊ असतील, व्यसन सुटल आणि सगळे आपण निरोगी राहतात. एवढंच या निमित्तानं सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
टाळ्या वाजवूया.